गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे चोरट्याने भर वस्तीत असणाऱ्या अपार्टमेंटमध्ये घुसून घरातील महिलेचे तोंड दाबून जीवे मारण्याची धमकी देऊन तीन चोरट्यांनी तिजोरीतील अंदाजे दोन तोळे वजनाची सोन्याची चेन, रोख रक्कम आणि दोन मोबाईल असा अंदाजे एक लाख अकरा हजाराचा मुद्देमाल लंपास केला. आज शुक्रवार दुपारी साडेबारा वाजता कुरुंदवाड माळभाग येथील महाराणा प्रतापसिंग उद्यान समोर असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समधील राजू कापसे सर यांच्या घरी चोरीची घटना घडली. यावेळी कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या पोलीस पथकासोबत धाव घेऊन पाहणी केली. तसेच डीवायएसपी समीर साळवे यांनी देखील घटनास्थळी जाऊन चोरीची माहिती घेतली. याबाबतची फिर्याद श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली. कुरुंदवाड माळभाग येथील राजू कापसे सर यांच्या घराचं बांधकाम सुरू असल्याने ते येथील महाराणा प्रतापसिंह उद्यान समोर असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समधील दुसऱ्या मजल्यावर प्लॉट नंबर तीनमध्ये भाड्याने राहण्यास आहेत. आज प्लॉटमध्ये श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे या घरी एकट्याच होत्या. त्यांचा एक मुलगा आशिष पुणे येथे आहे. दरम्यान आज दुप शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास आम्ही तुमच्या मुलाचे मित्र आहोत असं सांगून तीन अज्ञात चोरटे कापसे यांच्या घरात शिरले आणि आतून दरवाजा बंद करून श्रीमती सुनीता कापसे यांचं तोंड दाबून श्रीमती कापसे यांना जीवे मारण्याची धमकी देऊन श्रीमती कापसे यांच्याकडील दोन तोळे सोन्याची चेन आणि तिजोरीमधील रोख रक्कम आणि मोठे दोन मोबाईल संच असा सुमारे एक लाख अकरा हजाराचा मुद्देमाल चोरून नेला. दरम्यान चोरी झाल्याची माहिती शहरात पसरली आणि नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. यावेळी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या पोलीस पथकासोबत घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी आजूबाजूला असणारे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी करण्यात आली. यावेळी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तीन चोरटे दुचाकीवरून पसार झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली. दरम्यान दिवसाढवळ्या भर लोकवस्तीत चोरी करणारे ते तीन चोरटे कोण अशी चर्चा गावात जोर धरू लागली. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत.